जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 20 ऑगस्ट इसवी सन 1643 आदिलशाहीचे राजे शहाजीराजे यांना हुकुमनामा पत्र. रणदुल्ला खान मृत्यू पावताच विजापूर दरबारात राजे शहाजीराजे यांचा पक्ष दुर्बळ झाला, तर त्यांच्या वाईटावर असलेल्या मुस्तफ खान, अफजल खान, बाजी घोरपडे इत्यादी मुत्सद्दाराचे पारडे जड झाले. रणदुल्ला खानाची दौलत आता त्याचा खिजमतगार असलेल्या अफजल खानाकडे आली. तो त्यावेळी राजे शहाजीराजे यांच्याबरोबर कर्नाटकातच होता. अफजल खान राजे शहाजीराजे यांच्या कट्टर दुश्मनांपैकी एक होता. स्वाभाविकपणेच राजे शहाजीराजे यांना तो पाण्यात पाहू लागला. अफजल खानानेच चांदीच्या राचेवर मराठ्यांना राजे शहाजीराजे फितूर असल्याची बदगोह अफवा विजापूर दरबाराला लिहून कळवली. या किंवा अशाच स्वरूपांच्या काही अन्य तक्रारीवरून आदिलशहाचे मत राजे शहाजीराजे यांच्या विरुद्ध कुलुषित झाले. 20 ऑगस्ट इसवी सन 1643 एका पत्रावरून काही दिवसांपूर्वी राजे शहाजीराजे यांना आपली जामात आदिलशाहीकडे हजर करण्याचे हुकूम झाल्याचे कळते. 20 ऑगस्ट इसवी सन 1666 औरंग्याचे मिर्झा जयसिंगला फरमान. रामसिंगाने फितुरी करून शिवरायांना जाऊ दिले व त्या बदल्यात मात्र औरंग्याने रामसिंगाला शिक्षा करण्यास फरमावले. त्याचबरोबर आजच्या दिवशी महाराजांचे दोन विश्वासू साथीदार रघुनाथ पंत कोरडे आणि त्रिंबक डबीर फुलाद खानाच्या धरपकडीत सापडले. 20 ऑगस्ट इसवी सन 1683 औरंगजेबाने दिनांक 20 ऑगस्ट 1683 रोजी शहाजादे आझम व त्यांचा मुलगा बेदार बख्त याची विजापूरच्या मोहिमेवर नेमणूक केली. ऑक्टोबरला अजम आपल्या फौजेसह मोहिमेवर निघाला. या मोहिमेचा मूळ हेतू विजापूरपुराकडील छत्रपती संभाजी राजांकडे असलेला मुलूख काबीज करणे हा होता. इसवी सन 1684च्या सुरुवातीस या फौजेस रसद न मिळाल्यामुळे फारच हलावत दिवस काढावे लागले. हे दैन्यावस्था औरंगजेबास समजताच त्याने 4 फेब्रुवारी 1684 रोजी अजम व बेदार बख्त भेटावयास आले.
असता त्यास विजापुराकडील मुलूक लुटण्याचा हुकूम दिला. त्या आज्ञेवरून त्यांनी सर्व मुलूक लुटून धारवडच्या किल्ल्यावर हल्ला चढविला आणि थोड्याच दिवसात तो किल्ला फत्ते करून माघारी छावणीस गेले. छत्रपती संभाजी महाराजांचे राज्य जिंकून घेण्यासाठी विजापूरकरचा फारसा उपयोग होणार नाही हे औरंगजेबाच्या लक्षात आले. म्हणून त्याने आदिलशहावर दडपण आणण्याचे प्रयत्न चालूच ठेवले. औरंगजेब आणि त्याचा मुलगा शहा आलम यांनी सिकंदर पातशहाकडे 17 एप्रिल 1684 व 30 एप्रिल 1684 रोजी फरमान पाठविले. त्यात खालील मुख्य कलमे विजापूरकरांसाठी होते. स्वारीचा खर्च व रुखूत विजापूरकरांनी काही एक सबब न सांगता पोहोचविणे. 2. आपल्या मुलुखातून फौजेचा व रसद येण्या जाण्याचा मार्ग मोकळा ठेवणे. 3. छत्रपती संभाजी महाराजांची मैत्री व सख्य बाह्यकारी व अंतर्यामी करून सोडून देणे व सर्वांनी एकदिल होऊन संभाजी महाराजांचा समूळ फाडशा करण्याकरिता विचार करणे.